रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. बाहेर इतकं वातावरण छान झालं, इतकं वातावरण छान झालंय की काय सांगू. दुश्मन आला वाटतं, रागा रागात गेला होता, आला रागा रागात. चाळीस आणि पन्नास शिवाय ह्यो मागतच नाही मला पैसे. मला काही चाळीस पन्नास रुपये देऊ वाटत नाही. दहा रुपये नाही म्हणलं तर घेत नाही हा दहा रुपये. एवढा कसला रुबाब आहे. आणि मला तर एक रुपया भेटत नव्हता लहानपणी. ए कुत्र्या, दिले पैसे पप्पांनी दिले का पैसे?
भाई तू बोल नको. यहाँ पे हम यहाँ पे हमको अव्वल दर्जे की शक्ति माना जाता है.
पैसे कोणी आणले? पैसे कोणी दिले सांग.
थांब, तुला पप्पा दाखवतो आपण. पप्पानी गेले का?
मग कोणी केले पैसे?
अरे माझ्याकडे सिस्टीम सिस्टीम आहे, सिस्टीम.
शिवानीने दिले ना?
शिवानी बी दाखवतो.
मग कोणी दिले?
हो, शिवानी शिवानी मी याचं.
कोणी दिले? हा जलवा म्हणतो ह्याला चाळीस कोणी दिले? पप्पाशिवाय कोण देणार नाही आणि शिवानी ही दोनच माणसं त्याला पैसे देणार.
अरे तू ऐकलंय का फोनवर? भाई म्हणले भाई.
तर आता मला म्हणतो वेपर्स खाऊ नको तू. आणि फोन जर जर वेपर्स मी खाल्ले तर हा कोणाला तरी फोन करून सांगणार आहे माझ्या मैत्रिणीला की मी वेपर्स खाल्ले म्हणून. आणि मैत्रिणीला सांगितलं तर मैत्रिणीच मला सांगती खा बाई जीवाला, मोठी हो, काय हरकत नाही, जीवाला खाऊन घे.
मग तू दे पैसे आणून काय.
<laughs> माझ्याकडे पण काही पैसे नाही का, पण वेपर्सवर कशाला पैसे वाया घालवायचे सांगा बरं, खरे की नाही सांगा ना. आमचा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दे ना एक, एक दे मला, एक दे, एक दे, एक दे, एक दे. हा एवढं दिलं, एवढं मला. अरे माझ्या नवऱ्याला सांगितलं ना संध्याकाळी अशी लढीची लढी आणून टाकन माझ्याकडे.
आण आण खा ना मग, मला कशाला सांगते, आण खा.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मेन म्हणजे.